सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग क्रमांक नऊ क मधून आसमा शहानवाज फकीर यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आपल्या उमेदवाराला पाठिंबा दर्शविला. आसमा शहानवाज फकीर या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असून त्यांना हाताचा पंजा हे अधिकृत निवडणूक चिन्ह मिळालं. स्थानिक प्रश्न, नागरिकांच्या मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा व विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ क मध्ये लढत रंगतदार होण्याची चिन्ह असून आगामी काळात प्रचार अधिक तीव्र होणार आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.